आणि आज पण प्रेमाचाच विषय आणलाय. कसा? पण झोबाझोबी करायचाच आणलाय मी. आणि पहिली झोबी असेल ना कोण कुठल्या शाहिराबद्दल, कोणी असू दे, खिशातले पण असू दे, पायातले पण असू दे, मी सोडत नाही. ते कितीही मोठे असू द्या, कितीही असू द्या. हे शाहीर सुद्धा आज रंगमंची मोठेच आहेत, तरी सुद्धा बुवा बारी बारी ही करणारच मोरे म्हणताय. जर तुमचं प्रेम अति असेल तर माझं सुद्धा प्रेम आहे, बरोबर की नाही? कारण मला प्रेमाच्या गोष्टी नाही आवडतात. तुझं प्रेम तसं माझं प्रेम, दोघांचंही सेम. करूया का गेम बुवा? म्हणून हे प्रेम म्हणजे प्रीत आहे, प्रीत म्हणजे प्रेम आहे, बरोबर की नाही? म्हणून काय म्हणतोय ऐका. जन्मोजन्माचं नातं आपलं हे अजरामर राहील. अरे लपवतो कशाला तू, काही गोष्टी लपवतो कशाला, हे आज सारं जग पाही. अरे तुझ्यासाठी आज हे सारं वर्चस्व मी वाहील, पण आणि तुझ्या माझ्या प्रीतीचं गीत या रंगमंचावर गाईल. हो, प्रेमात तेच प्रीतीने मी बोलणार आहे तुम्हाला आज. ही राधा, हा माझा कोण आहे? कान्हा आहे, याची मी राधा आहे. म्हणून काय म्हणतोय, हा कान्हा किती डेंजर, म्हणजे लहानपणी हा भरपूर काय गोष्टी करायचा, त्रास द्यायचा. एक दिवशी काय होतं की प्रेमाने ही राधा काय म्हणते, माझ्या घरामध्ये रात्री येतोस 12च्या नंतर, दहीदूस नाचवतोस, तुला प्रेमान ठेवलंय ना, मग कशाला हात घालतोस? हे प्रेमाने प्रीतीने मी ठेवलंय ना, ते नाचवलं शेवटी तू रोज खातोस, रस्त्यामध्ये अडवतोस, हे असं करू नको कान्हा. म्हणून विषय कसा आणलाय बघा बुवा. समझने वाले को इशारा काफी है. प्रेमाचा विषय. अरे होऊ दे तुझं आणि माझं लगीन ग, पुढचं मी बघीन ग. बुवा, शब्द आणि शब्द बघा. नंतर मला नंतर बोलायचं ना संदीप बुवा, प्रेमाची गवळण एवढी चांगली छान असते काय? अरे तुला समजावू किती ना ना, ऐकू द्या, युट्यूबवर आहेत ना, त्यांना पण ऐकू द्या. तुला समजावू किती, सोड वाईट नीती. ही राधा म्हणते कानाला, एवढं प्रेमान समजवतोय तरी तुझी वाईट नीती आहे नाही, कशाला उगाच छेडतोस? तुला समजावू किती, सोड वाईट नीती, दिवसा ढवळ्यानी राती, अरे काना तुझीच भीती. अरे मध्यान राती घरात घुसून खाल्लीस मातीच. तुला रोज भेटतंय तरी तेच खाल्लंस, पण असं का खाल्लंस? अरे काना, मध्यान राती घरात घुसून खाल्लीस मातीच. बघा झालं या याच आतीच, का दूध नासवलं प्रीतीच. प्रेमाचं आहे ते, माझं प्रेमाचं ठेवलंय ना, कशाला एवढं हात घातलास? इसको बोलताय संदीप बुवा प्रेमान गोड. तुला समजावू किती, सोड वाईट नीती, तुला ढवळ्यानी राती, काना तुझीच भीती. अरे मध्यान राती घरात घुसून, मध्यान राती घरात घुसून खाल्लीस मातीच. याच झालं या बघा अतीच, याच झालं या बघा लय अतीच, का दूध नासवलं प्रीतीच. याच झालं या बघा अतीच, दूध नासवलं प्रीतीच. तुला समजावू किती, सोड वाईट नीती, तुला ढवळ्यानी राती, काना तुझीच भीती. अरे मध्यान राती घरात घुसून खाल्लीस मातीच, मध्यान राती घरात घुसून खाल्लीस मातीच. याच झालं या बघा अतीच, दूध नासवलं प्रीतीच. याच झालं या बघा अतीच, दूध नासवलं प्रीतीच.
क्या बात है! किती तुझ्यावर लावलाय जीव, त्याची ठेव जराशी जाणीव. मला वाटतं तुझी अतीव, चोरी करून म्हणतोय साव. किती तुझ्यावर लावलाय जीव, त्याची ठेव जराशी जाणीव. मला वाटते तुझी अतीव, चोरी करून म्हणतोय साव. दिले दैवीच लोणी, करी नसताना कुणी, होती दुधात पाणी, हे आठवून ध्यानी. त्या यमुना तीरी मन मंदिरी, क्षण हे भेटीच. त्या यमुना तीरी मन मंदिरी, क्षण हे भेटीच. याचं झालं, याचं झालं, याचं झालं. बाबा, बाबा, याचं झालं बघा लय अतीच. तुला नाचवलं प्रीतीच. याचं झालं बघा लय अतीच. तुला नाचवलं प्रीतीच. तुला समजावू किती, दोन वैरीच्या भीती, तुझ्या गवळ्याने राती, काना तुझीच भीती. अरे मध्यान राती घरात घुसून खातीस मातीत. मध्यान राती घरात घुसून खातीस मातीत.